New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत नगरोद्यान योजनेतून 51 कोटी रुपयांची विकास कामं मंजूर आहेत. त्यामध्ये सांगली रोड ते वडगाव बाजार समिती परिसर रस्ता कामाचा समावेश आहे. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असून संथ गतीनं सुरू आहे. सदरचा मार्ग हा शाळा, महाविद्यालय, बाजाराचा मुख्य मार्ग असल्यानं नेहमीच वर्दळ असते. नगरोद्यान योजनेतील कामाच्या ठिकाणी कामाचे माहिती फलक लावणं क्रमप्राप्त आहे. तरीही शहरातील सर्व कामाच्या ठिकाणी तसे कामाचे माहिती फलक आढळून येत नाहीत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नदीवेस नाका मार्गाचं काम करताना अपघात होऊन तिघांना जीव गमवावा लागला होता. त्यामुळे सांगली मार्गावरील हे काम लवकर पूर्ण करावं, अन्यथा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम हातकणंगले विभागातील अधिकाऱ्यांकडे सांगली मार्गावरील कामाबाबत तक्रार केली असता शासनाकडून पैसे उपलब्ध करून आणा, मग रस्ते करतो असं उद्धट उत्तर देण्यात आलं. या निकृष्ट दर्जाच्या रस्ते कामाची आपल्या स्तरावर चौकशी करून संबंधित मक्तेदारावर योग्य ती कार्यवाही करावी, कामाच्या ठिकाणी माहिती फलक लावणं बंधनकारक करण्याची मागणी इचलकरंजी विधानसभा भाजप उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तसंच उद्धट उत्तर देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यास योग्य ती समज द्यावी, अन्यथा त्या अधिकाऱ्याविरोधात वडगाव बाजार समिती परिसरातील नागरिकांसह तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे. त्यामुळे आता मक्तेदारावर काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.